सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
धुळे जिल्हा परिषदेतील प्राथमिक शिक्षणाधिकारी किरण कुवर हा महाभ्रष्टाचारी अधिकारी महिलेची पदोन्नती तात्काळ रद्द करून शासनाच्या फसवणुकीबद्दल फौजदारी गुन्हा दाखल करा, अन्यथा शिक्षण मंत्र्यांची जिवंत प्रेतयात्रा काढण्याचा थेट इशारा आरपीआय आठवले गटाच्या मराठा आघाडीचे महामंत्री पंकज साळुंखे यांनी दिलाय. या संदर्भात प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात साळुंखे यांनी म्हटलंय की सध्या धुळे जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षणाधिकारी म्हणून कार्यरत असलेल्या किरण कुवर यांनी अल्पावधीतच त्यांच्या अर्थकारणी कार्यशैलीचा धुळे जिल्ह्याला परिचय दिला असून त्यांच्या या कार्यशैलीने भविष्यातील पिढ्या निश्चितच प्रभावित होणार आहे. आता त्यांची जळगाव जिल्हा परिषदेत शिक्षणाधिकारी पदावर बसवण्यासाठी मोठी बिल्डिंग सुरू झालेली आहे. मात्र ज्या अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई प्रलंबित आहे, तसेच ज्या अधिकाऱ्याविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल असून अद्याप प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, अशा अधिकाऱ्यांना खरे तर पदोन्नती देता येत नाही. मात्र किरण कुवर यांनी शासनाला खोटी माहिती देऊन पदोन्नतीचा लाभ घेतलेला आहे. त्यामुळे त्यांना दिलेली पदोन्नती त्वरित रद्द करून त्यांना धुळे जळगाव जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण उत्तर महाराष्ट्रातून हद्दपार करणे आवश्यक आहे. त्यांनी शासनाची जाणीवपूर्वक फसवणूक केल्याप्रकरणी स्वतंत्र गुन्हा दाखल करून कारवाई करणे आवश्यक आहे. गुन्हा दाखल न केल्यास शिक्षण मंत्र्यांची जिवंत प्रेत यात्रा काढण्याचा थेट इशारा पंकज साळुंखे यांनी पत्रकातून दिला आहे.
आजच्या आपल्या पत्रकार परिषदेनिमित्त आपण इथे जमलेलो आहोत. तर आजचा जो विषय आहे, धुळे शिक्षणाधिकारी प्राथमिक किरण कुवर या महाभ्रष्टाचारी अधिकाऱ्याबाबतीत. या किरण कुवर या ज्या महिला आहेत, या महिलांना दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पदोन्नती मिळाली. ही पदोन्नती यांना तात्पुरत्या स्वरूपाची मिळालेली होती या जी आरमध्ये, या आदेशान्वये. तर याच्यामध्ये या आदेशामध्येच मुद्दा क्रमांक सात जर आपण पाहिला तर याच्यामध्येच म्हटलेला आहे की सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक पंधरा बारा दोन हजार सतराच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार वरील अधिकाऱ्यांपैकी शिस्तभंग विषयक कारवाई सुरू झाली असल्यास अथवा फौजदारी प्रकरण न्यायालयात प्रलंबित असल्यास अथवा विभागीय चौकशी प्रकरणात दोषी आढळल्यास अशा अधिकाऱ्यास पदोन्नती पदस्थापनेच्या ठिकाणी पदस्थापना देण्यात येऊ नये. बघायला गेलं तर या महिला अधिकाऱ्यावर सरकारवाडा पोलीस स्टेशन nashik येथे फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल आहे. त्याचा हा पुरावा, हे त्यांचं हा त्याचा पुरावा, हे त्यांचं नाव खाली किरण जयप्रकाश कुवर. आता याच पद्धतीने nashik महसूल आयुक्त जे आहेत प्रवीण गेडामजी यांनी त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई देखील प्रस्थापित केलेली आहे. म्हणजे या दोन्ही कारवाया त्या महिला अधिकाऱ्यावरती आज रोजी प्रलंबित आहेत. येणाऱ्या बावीस सप्टेंबर रोजी त्यांची नेक्स्ट पुढची हिअरिंग आहे nashik कोर्टामध्ये. तरी या महिला अधिकाऱ्याला कुठल्या निकषावर पदोन्नती दिली? शिवाय या महिला अधिकाऱ्याचे जे पती आहेत जयप्रकाश कुवर हे भाडोत्रीसारखे भडवेगिरी करत त्या ठिकाणी शालेय शिक्षण विभागाच्या शिक्षणाधिकारी कार्यालयाच्या बाहेर पैसा कलेक्शन करण्यासाठी बसलेले असतात. कुठल्या निकषाने, कोणाच्या आदेशाने बसलेले असतात? जातात तर सगळ्या ठिकाणी भाईगिरी करतात, दमदाटी करतात. शिवाय सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे याच्यामध्ये की जर येत्या आठ दिवसामध्ये या किरण कुवर महिला अधिकाऱ्याच्या बाबतीमध्ये हिला कायमस्वरूपी घरी पाठवण्याचा निर्णय शासनाने घेतला नाही तर मला नाईलाजास्तव शालेय शिक्षण मंत्री जे आहेत यांची जिवंत प्रेतयात्रा काढून आंदोलन करावं लागेल. या संदर्भात आंदोलनादरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडला त्यास राज्याचे दोघी उपमुख्यमंत्री उपमुख मुख्यमंत्री आणि धुळे जिल्ह्याचं प्रशासन हेच जबाबदार राहील.
Jagar जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.